जाऊयात नाशिकला. महापालिका निवडणूक प्रचारासाठी आजपासून ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभांचा धडाका सुरू होतोय. नाशिकमध्ये आज उद्धव आणि राज ठाकरेंची संयुक्त सभा होती. या सभेची ठाकरेसेना आणि मनसेकडून जोरदार तयारी करण्यात आली. या सभेतून ठाकरे बंधू कुणावर हल्ला बोल करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. थेट जाऊयात नाशिकमध्ये. आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी या सभेपूर्वी आढावा घेतलाय.
राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीनंतर महाराष्ट्रातली पहिली सभा आज नाशिकमध्ये दोघा ठाकरे बंधूंची पार पडणार आहे. नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आज संध्याकाळी ही जाहीर सभा पार पडणार आहे आणि त्यासाठी जय्यत तयारी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेकडून सध्या केली जाते आहे.
खरं तर आज हा नाशिककरांसाठी सोन्याची उगवली सकाळ असं वाक्य म्हटलं तरी काही उचितच ठरेल. खरं तर हे दोघं बंधूंचं आज ह्या नाशिक नगरीमध्ये ह्या नागरिकांच्या वतीने चांगल्या पद्धतीने स्वागत पण होणार आहे आणि गर्दी चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल नाशिक.
नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, कारण शिवसेना प्रमुखांनी याच ठिकाणाहून यलगार पुकारला होता आणि दार उघड भये दार उघड भये अशा पद्धतीने जनतेला, या नागरिकांना हाक दिली होती आणि तीच हाक महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तनाची नांदी ठरली. आजही या संयुक्त सभेच्या माध्यमातून उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, यांची प्रचंड क्रेज या नाशिकच्या तरुणांवरती आहे आणि त्याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या काळात जाणवेल.
कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.